ज्ञानाची गंगा घरोघरी पोहोचावी असे ज्यांना वाटत होतं, अशी ज्ञानाची गंगा घरोघरी पोहोचवण्यासाठी भगीरथ प्रयत्न करणारे क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले. त्याचप्रमाणे आज या ठिकाणी या सभागृहामध्ये ज्या महिला भगिनी मोठ्या सन्मानाने बसल्या त्यांना सन्मान देणाऱ्या क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, राजमाता जिजाऊ, लोकमाता अहिल्या या सर्व महापुरुषांना सुरुवातीला वंदन करतो. आज खऱ्या अर्थानं या ठिकाणी या कार्यक्रमाला मला येण्याचं भाग्य मिळालं, संधी मिळाली, माझं भाग्य समजतो. कारण आज जो कार्यक्रम होत आहे हा कार्यक्रम अशा व्यक्तीचा आहे की ज्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्य स्थापनेची सोळाव्या वर्षी रायरेश्वराच्या मंदिरामध्ये प्रतिज्ञा घेतली आणि त्याच भूमीमध्ये निष्ठा काय असते कान्होजी जेधेंनी या स्वराज्याला दाखवून दिलं. अशा या जन्मभूमीमध्ये जन्म घेतलेले Gorakhnath Pol सर आणि त्यांची कर्मभूमी ज्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांना राज्याभिषेक झाला तर रायगड जिल्हा. काय भाग्य आहे खऱ्या अर्थानं पोळ सर आपलं व्यक्तिमत्व हे अतिशय उदार असं व्यक्तिमत्व आहे आणि अशी लोक या जगामध्ये फार कमी आहेत की त्यांनाही प्रेम मिळतं. खरोखर आजचा हा त्यांचा जो गौरवपूर्ती कार्यक्रम आहे या कार्यक्रमाला आज मला येणं शक्य नव्हतं, परंतु त्यांनी बरोबर डाव टाकला. त्यांना माहिती आहे की मी कारण शनिवार रविवार असेल तर मी सह्याद्रीमध्ये असतो. आत्ताच शिवखाते सरांनी सांगितलं की मी पण आवाहन करतो की खरोखर आपणही छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या सर्व गड किल्ल्यांचं दर्शन घ्या. आतापर्यंत मी छत्रपती शिवाजी महाराजांच्या ज्या ज्या किल्ल्याला पदस्पर्श झालेला आहे त्या प्रत्येक किल्ल्याचं दर्शन घेतलेलं आहे. एवढंच नव्हे तर चारशे सतरा किल्ल्यांचं दर्शन घेतलेलं आहे आणि खरोखर ऊर्जा जी मिळते ती या भूमीमधून मिळते. आणि आजच्या कार्यक्रमाला आल्यानंतर मला दुसरा होणारा फायदा असा आहे की या ठिकाणी संपादक उपसंपादक आमचे मित्रच आहेत, खऱ्या अर्थाने त्रिमूर्ती आहेत. या आज आपण ज्या ठिकाणी बसलेलो आहोत ज्ञानेश्वर माऊली शिक्षण संस्थेचं हे जे सेंट अँड्रूज विद्यालय आहे त्याचे संस्थापक डॉक्टर अनंत दरणेकर सर आणि सुषमा पाटील संस्थेचे सीईओ बनवेलकर सर आणि गोरखनाथ सर हे त्रिमूर्ती आहेत. त्यांनी बरोबर पनवेलकर सरांना सांगितलं की सरांना तुम्ही सांगा, कारण ते आज थांबायचे नाही. त्यांनी सांगितलं आज तुम्ही काही करा, तुमचा एखादा ट्रेक रद्द करा किंवा काय करा, पण मला सुद्धा, कारण आमची सुद्धा मैत्री आहे, अधिकारी हे नातं वेगळं, परंतु आमची खूप मैत्री आहे आणि त्यामुळे मी या ठिकाणी आलो. आणि म्हणून मी पण आपल्याला आवाहन करतो की आपण सुद्धा या भूमीमध्ये आहात. खरोखर Gorakhnath Pol सर आपण जे कार्य करता, आपले पहिला जो परिचय झाला तो जीवनदीपच्या माध्यमातून, जीवनदीपचे जे आहेत डायरेक्टर त्यांनाही धन्यवाद देतो. कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितले वाचाल तर वाचाल, आणि आता मोबाईलच्या युगामध्ये आपण सगळेजण वाचत नाही, फक्त आपण काय करतोय, पहा, तुम्ही पुस्तक वाचा आणि स्क्रीनवर वाचा. पुस्तक जर वाचलं तर ते मस्तकात जातं, परंतु स्क्रीनवर वाचलेलं नाही जात. आणि अशा प्रकारे पुस्तक त्यांनी प्रत्येक शाळेपर्यंत पोहोचवण्याचा त्यांनी जो व्यवसाय सुरू केला आणि त्या व्यवसायातून त्यांना खऱ्या अर्थाने ओळख मिळाली. आत्ताच मी त्या पुस्तकामध्ये वाचलं, त्यांच्या ज्या शिक्षिका आहेत आवाळे मॅडम, त्यांनी सांगितलं बंडू हा बटरपाव विकणारा, ते आजपर्यंत डॉक्टरेट पदवी मिळवणारा, एवढं यशाचं सामर्थ्य फक्त या छत्रपती शिवाजी महाराजांच्या भूमीमधून आलेले आहेत. त्यांचा वारसा घेऊन ते पुढे जात आहेत आणि म्हणून खऱ्या अर्थानं हे वैभव तुम्हाला मिळालेलं आहे. आपण खूप चांगल्या प्रकारचं काम करत आहात. नॅपकिन बुके सारखी सुद्धा आपण एक संकल्पना शोधून काढली आणि म्हणून खऱ्या अर्थानं आपल्याला शुभेच्छा देताना त्यामुळे मी त्या ठिकाणी म्हटले उद्योजकतेचा सुवास, कारण सर्व फुले सुवास देतात, परंतु आपला नॅपकिन बुके आहे तो जो सुवास देतोय तो खरोखर उद्योजकता कशी असावी, लोकांशी कसं वागावं, लोकांची मनं कशी जिंकावी. आणि त्यामुळेच या ठिकाणी मला असं वाटतं ही सर्वजण मंडळी आलेली आहे. आपण सध्याच्या युगामध्ये म्हणतो मला वेळ नाही, मला वेळ नाही, पण दादांत खोटा आहे. आपल्याकडे प्रचंड वेळ आहे, खूप वेळ आहे, परंतु सगळ्या आपण सांगतो वेळ नाही, वेळ नाही, वेळ नाही, परंतु ठीक आहे, तर वेळातला वेळ काढून आपण त्यांच्यासाठी दिला तर आपण सर्वजण या ठिकाणी आलेला आहात. मला सुद्धा या सर्व आणि मला सुद्धा उत्सुकता होती, मी तर खरं लवकर जाणार होतो, परंतु आज गोरखनाथ सरांचे जे काही सहकारी आहेत वेगवेगळ्या क्षेत्रातून आलेले आहेत, यांचे विचार आपण ऐकावे आणि त्यातून आपल्याला काहीतरी घेऊन जाता येईल. त्यामुळे म्हटलं नाही मी आज शेवटपर्यंत थांबणार आहे, कारण आज मी काय आता रद्द केलेलंच आहे बाहेर जाणं, तर आज कमीत कमी हा सहवास घेऊया, हा आनंद घेऊया. Gorakhnath Pol सरांच्या संपर्कातली जी काही या ठिकाणी सुगंधित होऊन आलेली सगळे जे अत्तररूपी द्रव्य आहेत यांच्या सहवासात आपल्याला राहता येईल. सर, आपण जे कार्य करत आहात खरोखर एक कार्य हे एक चांगलं आपल्या या राष्ट्राला दिशा देणार आहे. आपल्या या कार्यामध्ये अधिक अधिक प्रगती हो आणि ईश्वराकडे अशी प्रार्थना करतो की ईश्वराने आत्ताच ज्या वेळेला सरांनी म्हटलं की आपले जसं आता पन्नासावा वाढदिवस झाला तसाच आपला शंभरावा वाढदिवस साजरा हो आणि त्यामध्ये आम्हा सर्वांना त्या ठिकाणी उपस्थित राहण्याचं भाग्य लाभावं अशी ईश्वराच्या प्रार्थना करतो. धन्यवाद. जय हिंद. पुन्हा एकदा आपणास मनपूर्वक धन्यवाद.
धन्यवाद सर.